आजकाल ना फिट आणि फाईन राहण्याच्या नादात बरेच जण वेगवेगळ्या गोष्टी आजमावून बघतायत. एकेकाळी जे लोक सकाळ संध्याकाळ कप बशीत मस्त असा वाफाळता चहा घ्यायचे, त्यांनी निरोगी आयुष्याच्या नादात आता ग्रीन टीकडे वळायला सुरुवात केली आहे. कुठेही पाहिलं की ग्रीन टीचे आता गोडवे गायले जातात, कारण green tea वजन कमी करतो, मेटाबॉलिझम वाढवतो, आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढतो आणि मग सगळ्यांना असं वाटू लागलंय की या ग्रीन टीला आता काहीही पर्यायच उरलेला नाहीये. म्हणूनच अनेकांच्या स्वयंपाकघरातून साखर आणि दूध हळूहळू गायब व्हायला लागलंय, कारण चहाची जागा घेतली आहे आता ग्रीन टीने. पण या ग्रीन टीने खरंच वजन कमी होतं का? आपल्या आरोग्यासाठी या ग्रीन टीचे काय फायदे आहेत, green tea कसा, कधी आणि किती घ्यावा, या सगळ्याबद्दल आज आपण सविस्तरपणे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. So let's start. Green tea he Camellia sinensis या नावाच्या वनस्पतीच्या पानांपासून बनवली जाते आणि विशेष म्हणजे यामध्ये ऑक्सिडेशन फार कमी झालेलं असतं. म्हणजे काय, तर हिचं जास्तीचं प्रोसेसिंग होत नाही, म्हणूनच यात अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. या अँटीऑक्सिडंट्सना कॅटेचिन्स असं म्हटलं जातं आणि हेच आपल्या शरीरातील फुकट फिरणारे टॉक्सिन्स हे बाहेर टाकायला अत्यंत मदत करतात. ग्रीन टी मेटाबॉलिझम वाढवते, म्हणजेच जर तुम्ही काहीही केलं तरी शरीर अधिक फास्ट पद्धतीनं तुमचे कॅलरी बर्न करण्याची प्रोसेस करतं. यामुळे काय होतं, वजन कमी होण्याच्या प्रोसेसमध्ये green tea मदत करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, green tea डायरेक्ट वजन घटवत नाही. ग्रीन टीमध्ये अनेक पोषक तत्व असतात जी आपल्या आरोग्यासाठी प्रचंड फायदेमंद असतात. यामध्ये magnesium, potassium, copper, iron, sodium, zinc, calcium, phosphorus आणि मॅग्नेशियम असे घटक असतात. तसंच ग्रीन टीमध्ये कॅटेचिन आणि पॉलिफेनॉल्ससह अनेक अँटीऑक्सिडंट आढळतात. त्यामुळे आपलं आरोग्य हे चांगलं ठेवण्यासाठी याची फार मदत होते. तर मग या ग्रीन टीचे आपल्या आरोग्यासाठी काय फायदे होतात? तर नंबर 1, कर्करोग हा असा आजार आहे की त्याचं नाव ऐकताच लोक घाबरून जातात. ग्रीन टीमध्ये पॉलिफेनॉल आढळतात, जे ट्यूमर आणि कर्करोगाच्या पेशींना रोखण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानले जातात. ते प्यायल्यानं ब्रेस्ट कॅन्सर आणि प्रोस्टेट कॅन्सरचा धोका हा कमी होतो. नंबर 2, पोटाचे विकार त्यामुळे नाहीसे होतात. सामान्य चहा प्यायल्यानं पोटात गॅस आणि ॲसिडिटीची समस्या वाढते, पण green tea हे तुमच्या पोटाचे विकार दूर करण्यासाठी काम करतं. यामुळे तुमची पचनक्रिया मजबूत होते आणि पोटाच्या सर्व समस्या या टळल्या जातात. नंबर 3 म्हणजे लोकांना मधुमेहाची समस्या आहे त्यांनी green tea जरूर प्यावा. green tea रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्याचं काम करतं असं मानलं जातं. ज्यांना मधुमेह नाहीये त्यांनी green tea प्यायल्यास त्यांना मधुमेह होण्याचा धोका हा सुद्धा कमी असतो. नंबर 4 आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे green tea पिऊन तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता का?
तर हो, वजन कमी करण्यासाठी green tea उपयोगी नक्कीच आहे. यातील कॅटेचिन नामक अँटीऑक्सिडंट घटक शरीरातील फॅट बर्न करण्याच्या प्रक्रियेमध्ये अधिक वेगवान असतात. याशिवाय ग्रीन टीत कार्ब्स, फॅट्स आणि शुगरचं प्रमाण हे अजिबात नसल्यासारखं असतं. यामुळे ग्रीन टीने वजन वाढण्याचा कोणताही धोका नसतो. केवळ green tea प्यायल्यानं मात्र वजन कमी होतं असं अजिबात नाहीये. यासाठी तुम्हाला तुमचा संतुलित आहार आणि नियमित व्यायाम देखील करणं महत्त्वाचं आहे. आता प्रश्न असा आहे की green tea कधी आणि कसा प्यावा? तर पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी green tea पिऊ नका. काही लोक काय करतात, डायरेक्ट बेडवरून उठून फिटनेस ही एकच गोष्ट लक्षात ठेवून green tea घेतात, पण यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते. green tea नेहमी अन्न घेतल्यानंतर साधारण अर्ध्या तासानंतर प्यायला हवा. आणि हो, ग्रीन टीमध्ये साखर टाकण्याचा मोह तुम्हाला अजिबात झाला नाही पाहिजे, कारण ग्रीन टीची चव सुरुवातीला थोडी वेगळी वाटेल, पण थोड्या दिवसात ही टेस्ट तुम्हाला नक्कीच सवयीची होईल. हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये हळद, लिंबू, मध, दालचिनी किंवा आलं यापैकी कोणतेही नैसर्गिक घटक मिसळून तुम्ही चव वाढवण्यासाठी त्यात टाकू शकता. आता तुम्ही म्हणाल की मग green tea सगळ्यांसाठी चांगला आहे का? तर नाही. काही लोकांनी green tea टाळावा किंवा मग तो घेताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जसं की गरोदर महिला, बाळाला दूध पाजणाऱ्या स्त्रिया, जास्त ॲसिडिटी असणारे लोक किंवा जे काही औषधं घेत असतील त्यांनी टाळावं, कारण green tea काही औषधांच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये अडथळा निर्माण करू शकते. तर green tea घेताना काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. green tea उत्कृष्ट सपोर्टिव्ह ड्रिंक आहे, पण तो फक्त सहाय्यक भूमिका बजावतो, एकट्यानं वजन कमी करत नाही. जास्त green tea घेणं टाळा, कारण त्यात असलेलं कॅफिन हे तुमच्या झोपेवर, पचनावर आणि हाडांच्या आरोग्यावर परिणाम करू शकतं. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी green tea डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेतली पाहिजे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा green tea कधीपासून घेताय आणि त्याचा अनुभव तुम्हाला कसा होता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.